नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
सोनखांब आश्रमशाळेचा राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात यश, उपकरणाची राष्ट्रीय स्तरावर निवड. नंदुरबार. पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचालित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सोनखांब, तालुका नवापूर येथील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरावर चमकदार कामगिरी करत जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. अमरावती येथे दिनांक 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2025 दरम्यान पार पडलेल्या 52व्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनात या शाळेच्या उपकरणाला प्रावीण्य मिळाले असून त्याची राष्ट्रीय स्तरावर निवड झाली. राज्यभरातील सुमारे 396 उपकरणापैकी सोनखांब आश्रमशाळेच्या विद्यार्थ्याने सादर केलेले उपकरण विशेष ठरले. उच्च प्राथमिक राखीव गटातून इयत्ता 5वी ते 8वी जोसेफ फिलिप नाईक या विद्यार्थ्याने मांडलेले फार्मर्स सेफ्टी शिल्ड हे उपकरण राज्यस्तरावर प्रावीण्य प्राप्त झाले आहे. या उपकरणाचा उद्देश शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी स्मार्ट प्रणाली विकसित करणे आहे. शेतकऱ्यांच्या गळ्यात बसविलेल्या बेल्टला खांद्यावरून कमरेला जोडलेल्या उपकरणाशी जोडलेले असते. जंगली हिंस्त्र प्राणी हल्ला केल्यास हे उपकरण 300 वॅटचा विद्युत झटका देत प्राण्याला परतवते, ज्यामुळे शेतकऱ्याचा जीव वाचतो. तसेच सर्पदंश, कीटकनाशकांमुळे होणारे अपाय यापासूनही संरक्षण मिळते. या संकल्पनेद्वारे विद्यार्थ्याने शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग दाखवून दिलाय. विद्यार्थ्याला प्राथमिक शिक्षक योगेश रोहिदास खर्डे यांनी मार्गदर्शन केले. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुहास जयंत नटावदकर, माजी प्राचार्य सुहासिनी सुहास नटावदकर, प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे, विज्ञान विभाग प्रमुख मिलिंद वडनगरे यांनी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. या उल्लेखनीय यशामुळे सोनखांब आश्रमशाळेने नंदुरबार जिल्ह्याची विजयाची परंपरा व विज्ञानातील दबदबा कायम ठेवलाय. सुनील चौधरी, मुख्याध्यापक, एकलव्य विद्यालय नंदुरबार, तसेच शाळेचे माध्यमिक विभाग प्रमुख अंकुर प्रभाकर मुळे, प्राथमिक विभाग प्रमुख दिनेश कुमार नानाभाऊ मोरे, विज्ञान प्रमुख मालजी गावित, तसेच शिक्षक कर्मचारी विलास कदंब बांडे, शारदा पदम पानपाटील, शीतल हंडे, योगेश्वरी पाडवी, निर्मला गावित, दुर्गेश पाटील, प्रतिभा वाघचौरे, स्वाती जाधव आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनीही विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
नमस्कार, मी जोसेफ नाईक, इयत्ता 9वी. माझ्या शाळेचं नाव अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा सोनखांब. माझ्या या उपकरणाचं नाव आहे फार्मर सेफ्टी शील्ड, शेतकऱ्यांचे सुरक्षा कवच. या उपकरणाचे उद्दिष्ट जंगली जनावरांपासून, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून, कीटकांपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करणे. हे उपकरण बनवण्यासाठी आम्हाला याच्यामध्ये 2 लिथियम आयर्न बॅटरी आहेत, तसंच याच्यात स्पीकर आहे, एक डायनामो मोटर आहे आणि हा LED light, हे ब्लूटूथ मॉडेल आहे आणि हा बेल्ट. हे उपकरण बनवण्यासाठी आम्ही या साहित्याचा उपयोग केला आहे.
बस बस.
या उपकरणाचे कार्य, कोणता पण प्राणी आपल्यावर हल्ला करतो तर तो जास्तीत जास्त आपल्या गळ्यामध्ये पकडतो. त्यामुळे आम्ही हा बेल्ट तयार केला आहे की कोणत्या पण प्राण्याने जर आपल्यावर हल्ला केला तर ते आपल्या गळ्यात पकडतात. जर त्यांनी आपल्यावर हल्ला केला आणि जर त्यांनी आपल्या गळ्यात पकडलं तर त्यांना
हा प्राणी आहे, माणसं आहे.
या प्रकारे त्यांना 300 वॅटचा झटका बसणार या प्रकारे, आणि तो आपल्यापासून लांब पडणार आणि आपली सुरक्षा होणार. तसंच आम्ही हे उपकरण शेतकऱ्यासाठी हे बनवलं आहे. आता शेतकरी रात्री त्याच्या शेतात पाणी सोडायला किंवा दुसऱ्या कामासाठी पण उठतो, मग त्याच्या पूर्ण शेतात लाईटची सुविधा नसते, तर आपण या टॉर्चचा सुद्धा आपण उपयोग करू शकतो, ज्याच्याने शेतकरी त्याचं जे काम असेल ते करू शकतो. तसेच आम्ही शेतकऱ्याच्या मनोरंजनासाठी आम्ही याच्यात म्युझिक सिस्टमसुद्धा बसवलेली आहे. याच्याने शेतकरी संगीत ऐकू शकतो आणि तो कंटाळणार नाही. तसेच शेतकऱ्याच्या सुरक्षेसाठी जे सरपटणारे प्राणी किंवा कीटक वगैरे आहे, शेतकरी एखाद्या ठिकाणी बसला आणि जर त्याला साप किंवा जे कीटक असतात जर त्याला त्यांच्यापासून त्याला धोका असेल तर आपण हे व्हायब्रेटर जमिनीत लावून दिलं तर हे 2 मीटरपर्यंत हे व्हायब्रेट होणार आणि याचं जे कंपन आहे ते हो याचं जे कंपन आहे ते 2 मीटरपर्यंत जाणार आणि 2 मीटरच्या आत जे सरपटणारे प्राणी किंवा कीटक आहे ते आपल्या जवळ येणार नाही आणि आपली सुरक्षा होणार.
जमिनीतून होईल. हां, बोल.
तसेच आपण या उपकरणाने मोबाईलसुद्धा चार्ज करू शकतो. या प्रकारे आपण या उपकरणाने या प्रकारे मोबाईलसुद्धा चार्जिंग करू शकतो. आणि हे उपकरण आपल्याला चार्ज करायचं असेल तर आपण या प्रकारे चार्जरने सुद्धा या उपकरणाला चार्ज करू शकतो. आणि जर लाईटची जर सुविधा नसेल तर आपण याला या प्रकारे फिरवून सुद्धा चार्ज करू शकतो. जर आपण या उपकरणाला या चार्जरने चार्ज केलं तर हे 15 मिनिटात याची बॅटरी फुल होऊन जाणार आणि जर आपण असं फिरवून जर आपण या उपकरणाला चार्ज केलं तर हे एका तासात पूर्ण याची बॅटरी फुल होऊन जाणार. आणि हे उपकरण जर आपण कंटिन्यू सुरू ठेवलं तर हे याची जी बॅटरी आहे ती 2 दिवसपर्यंत हे उपकरण चालणार आणि आपल्याला जर रात्री किंवा दिवसा जर आपण या उपकरणाला वापरलं तर हे एक आठवड्यापर्यंत या उपकरणाची जी बॅटरी आहे ती राहणार. आणि हे उपकरण शेतकरी, शेतमजूर आणि वन कर्मचारी यांच्यासाठी हे उपकरण आम्ही बनवलं आहे. आणि हे उपकरण बनवण्यासाठी आम्हाला फक्त 140 रुपयाचा खर्च आलेला आहे. धन्यवाद.
आमचा आश्रमशाळा सोनखांब, तालुका नवापूर येथील पहिलीपासूनचा विद्यार्थी. त्याला प्राथमिक वर्गापासूनच आमच्या सर्व शिक्षकांनी त्याला विज्ञानाची गोडी निर्माण केली आणि योगेश खर्डे सरांच्या माध्यमातून त्यांना एक चांगला मेंटर मिळाला. त्या सरांनी त्याच्यातली विज्ञानाची आवड निर्माण केली, त्याच्यात जागृत केली आणि त्याला वेगवेगळे प्रयोग दाखवून त्याला अनेक वेगवेगळ्या विज्ञान प्रदर्शनातून त्याला सक्षम केलं आणि आज तो राष्ट्रीय स्तरावर जातो आहे. त्याच्या प्रयोगाला जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी योगेश खर्डे सर, तिथले सगळे मुख्याध्यापक, सगळ्या शिक्षकांचा मेहनत आहे. त्यांनी त्याला लहानपणापासून विज्ञानाची आवड निर्माण केली म्हणून आज तो राष्ट्रीय स्तरावर संस्थेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी जातो आहे. त्याला संस्थेमार्फत, सगळ्या आमच्या शिक्षकांमार्फत, विज्ञान विभागाच्या सगळ्या टीममार्फत त्याला मनापासून शुभेच्छा. त्याने ज्या विज्ञान क्षेत्रात जे त्याने जे प्रयत्न केले त्याला सतत यश मिळो अशी अपेक्षा करतो आणि शुभेच्छा.
भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचलित अनुदानित आश्रमशाळा सोनखांब येथील विद्यार्थी जोसेफ फिलिप नाईक याने बनवलेल्या फार्मर्स सेफ्टी शील्ड या उपकरणास राज्यस्तरावरून प्रथम क्रमांक मिळून आता सदर उपकरण हे राष्ट्रीय स्तरावर गेलेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यासाठी, आदिवासी विकास विभागासाठी आणि पश्चिम खानदेश जिल्हा सेवा मंडळाच्या अनुदानित आश्रमशाळा सोनखांब याच्यासाठी निश्चितच ही भूषणावह बाब आहे. जोसेफचं मी आदिवासी विकास विभागाकडून खूप खूप अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्याला मार्गदर्शन करणारे त्याचे मार्गदर्शक शिक्षक खर्डे सर आणि त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष श्री सुहासजी नटावदकर यांचं देखील मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि जोसेफला पुढील उच्च शिक्षणासाठी जी काही मदत लागेल ती आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून करण्याचं मी या ठिकाणी जाहीर करत आहे. जोसेफला उच्च शिक्षणासाठी अगदी परदेशात जरी जायचं असेल तरी त्याला परदेश शिष्यवृत्ती देखील मिळवून देण्यासाठी आदिवासी विकास विभाग हा कटिबद्ध आहे. पुन्हा एकदा जोसेफचं आणि त्याला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
लोकसेतू मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.